नमस्कार माझ्या सर्व लाडक्या बहिणींनो, मी अमित वानखेडे आपल्या सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री माझी Ladki Bahin योजनामधील eKYC संदर्भातले नवीन अपडेट, सरकारने दिलेल्या मुदतवाढ, विशेषतः विधवा, घटस्फोट, वडील पती नसलेल्या महिलांसाठी सूचना हे सर्व अगदी तपशील समजून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि सर्व बहिणींना हा व्हिडिओ शेअर करा. सर्वप्रथम आपल्या राज्यात अत्यंत यशस्वी ठरलेली मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana ही महिलांच्या सक्षमीकरणासाठी चालवण्यात येणारी एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेत लाखो भगिनींनी लाभ घेतलेला होता. सरकारकडून eKYC करण्यासाठी पूर्वी 18 नोव्हेंबर 2025 ही अंतिम तारीख दिलेली होती, पण अनेक बहिणींनी सांगितले की त्या वेळेवर eKYC करता येत नाही. नेटवर्क समस्या, कागदपत्राची अडचण, नैसर्गिक आपत्ती, प्रशासकीय समस्या अशा अनेक कारणास्तव त्या अडचणी आल्या. ही माहिती सरकारपर्यंत पोहोचली आणि त्यावर महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी ट्विटवरून अधिकृत माहिती जाहीर केलेली आहे. त्यांनी सांगितले, राज्यातील अनेक बहिणींना वेळेवर eKYC करता आली नाही. नैसर्गिक आपत्ती, इतर अडचणीमुळे ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. यांच्या गांभीर्याने विचार करून सरकारने फार महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. तो निर्णय म्हणजे लाडक्या बहिणींनो, आपण सर्व ज्या बातमीची वाट पाहत होतो ती आता आलेली आहे. लाडक्या बहिणींनो, ती महत्त्वाची बातमी म्हणजे eKYCची अंतिम मुदत 18 नोव्हेंबरहून आता थेट 31 डिसेंबर 2025 पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. याचा अर्थ आता तुम्हाला अजून पूर्णपैकी एक महिना मिळणार आहे तुमची eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी. ही मोठी दिलासादायक बातमी आहे. त्यामुळे ज्या बहिणींनी अजूनपर्यंत eKYC करू शकल्या नाही त्यांनी घाई करू नका, पण वेळही गमावू नका. 31 डिसेंबरपर्यंत तुमची प्रक्रिया पूर्ण करा. पती नाही किंवा वडील नसलेल्या महिलांसाठी सूचना. सरकारने केवळ तारीख वाढवलेली नाही, तर काही विशेष संबंधित गटातील महिलांसाठी स्वतंत्र सूचना दिलेली आहे. जर तुम्ही विधवा असाल, एकल महिला असाल, तर घटस्फोटित असाल किंवा ज्याचे पती किंवा वडील नाही, तर तुमच्यासाठी एक अतिरिक्त पर्याय आहे. तुम्हाला काय करायचे आहे? स्वतःची eKYC पूर्ण करायची आहे. खालील कागदपत्राची सत्य परत जमा करायची आहे. पती किंवा वडिलांचे मृत्यू प्रमाणपत्र, घटस्फोट प्रमाणपत्र किंवा न्यायालयीन आदेश ही सर्व कागदपत्रे तुम्ही संबंधित जिल्हा अधिकारी, महिला व बाल विकास अधिकाऱ्याकडे जमा करायची आहे. ही प्रक्रिया केवळ आवश्यक तांत्रिक पडताळणीसाठी आहे, ज्यामुळे तुमचा लाभ सुरक्षित राहील आणि पुढील पैसे वेळेवर मिळतील. सरकारने अधिकृत पोस्टर प्रकाशित केलेले आहे, ज्यात स्पष्ट सांगितले आहे की eKYCची अंतिम मुदत 31 डिसेंबरपर्यंत वाढवण्यात आली आहे. सर्व पात्र बहिणींना eKYC पूर्ण करणे आवश्यक आहे, जेणेकरून योजनेचा लाभ अखंड सुरू राहील. सध्या वेबसाईटवर काही बदल केले जात आहे. जेव्हा वेबसाईटवर अपडेट दिसायला लागतील, उदाहरण नवीन मेन्यू, कागदपत्र अपलोडिंग पर्याय, सुधारित सूचना, तेव्हा मी लगेच तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ बनवणार आहे, ज्यात नवीन पद्धती KYC कशी करायची, कोणती कागदपत्रे लागणार, स्क्रीन रेकॉर्डिंगसह स्टेप बाय स्टेप मार्गदर्शन हे सर्व दाखवले जाईल. ज्या लाडक्या बहिणींना ही माहिती मिळालेली नाही आहे, ज्यांच्या गावात इंटरनेट कमी आहे किंवा तांत्रिक माहिती कमी आहे, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या ग्रुपमध्ये, कुटुंबात, मैत्रिणींना, गावात, सोशल मीडियावर शेअर करा, कारण हे अपडेट प्रत्येक पात्र बहिणींसाठी खूप महत्त्वाचं आहे. तर लाडक्या बहिणींनो, ही होती आजची महत्त्वपूर्ण माहिती. ई केवायसीची मोठी मुदतवाढ, विशेष महिलांसाठी दिलेल्या सूचनाबद्दल आणि पुढील अपडेट. लवकरच नव्या ई केवायसी प्रक्रिया सविस्तर व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तोपर्यंत काळजी घ्या आणि वेळेवर तुमची ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.